नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
शासन प्रशासन अपंगाकडे लक्ष देत नाही. भारत स्वतंत्र झाला आहे. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. दीनदलित दुबळ्या लोकांसाठी शासनाने खरोखर कार्य केले आहे. त्यासाठी त्यांचे मनापासून आभार. भारतातीलच नव्हे, जगातील महापुरुषांनी म्हणजे समाजसुधारकांनी समाजातील मागासलेल्या लोकांसाठी कार्य केले, त्यांना त्यांचे हक्क मिळवून दिले. आज आपण जर भारतातील शासकीय कर्मचारी अधिकारी वर्ग पाहिला तर त्यात सर्व थरातील लोकांचा समावेश दिसतो, तो संख्येने चांगला. यामागे महापुरुषांच्या कार्यासह आजची शासन प्रणाली होय. मागासलेले जाती जमातीसह सर्व दीनदुबळ्यांना शासन मतांची ढाल बनवली आहे. परंतु ज्याच्यावर निसर्गाने, निर्मिकाने, समाजाने अन्याय केला आहे अशा अंध, अपंग, मतिमंद, मूक भारतीय नागरिकांकडे पारतंत्र्यापासून ते स्वातंत्र्यापर्यंत कोणतंच खऱ्या अर्थानं लक्ष कोणाचंच गेलेलं नाही. थोड्या प्रमाणात त्यांना सवलती दिल्या जातात, परंतु त्याही सवलतींचा लाभ खऱ्या विकलांग व अपंग लोकांना मिळत नाही. सवलतींचा लाभ विकलांग घेतात की नाही याचा लेखाजोखा शासनाकडे राहत नाही. अपंगांसाठी समान संधी कायदा 1995 खऱ्या अर्थाने वापरला जातो का? आरक्षण नोकरीत किती विकलांग मिळाले? अपंग 3% अनुशेष खऱ्या अर्थाने भरला जातो का? आता तर 4%. अपंग शिक्षक, प्राध्यापक, अधिकारी महाराष्ट्रात किती आहेत? प्रश्नांची यादी न संपणारी आहे. ज्या अपंगासाठी जगातील महापुरुषांनी काही केलं नाही तिथं हे शासन काय करेल? दो बूंद जिंदगी की, दो बूंद जिंदगी की आज पोलिओ नष्ट करीत आहे, परंतु जे पोलिओग्रस्त आहेत त्यांचं काय? त्यांचं वय वाढतं आहे, त्यांना पोटासाठी रोजगार नाही. जिथं अत्यंत कमी दामातही धडधाकट माणूस खाजगी कंपन्यात मिळतात तिथे या अपंग बांधवांना कोण विचारणार? त्यांना पोटासाठी रोजगार नाही, संख्या कमी म्हणून आंदोलन करू शकत नाहीत, मजबूत संघटना नाही, कुठल्याही महापुरुषाच्या नावाने आधार नाही. कारण भारत आता सत्ताप्राप्ती संघटना जन्मास घालत आहे. प्रत्येक संघटना शासनाच्या स्तुतीसाठी आहे. मनापासून देशप्रेम, बंधुप्रेम जोपासलं जात नाही. पगारवाढ, इंधनवाढ कमी. लोक संघटना एकत्रित संघर्ष करतात व एकमेकांना पाठिंबा देतात. शासन दरबारात न्याय मिळवतात. कानाकोपऱ्यातील गरिबांच्या घरांमध्ये, श्रीमंताच्या घरामध्ये शक्यतो अपंग बाळ जन्म घेत नाही. जन्मास आलेल्या अपंगाकडे लक्ष दिलं जात नाही. ही मानवी संवेदना शून्य झाल्याची ग्वाही आहे.
भारतीय जनता सुस्त आहे. ही मानवी संवेदना शून्य झाल्याची घाई आहे. म्हणूनच नेत्यांची फौज नेतृत्व करीत आहे असे मला वाटते. आम्ही नेत्यांसाठी काम करतो, भारतीय जनतेसाठी नाही. आजही ST stand, railway station, रस्त्यावर, यात्रेत, धार्मिक स्थळांवर अपंग व्यक्ती पोटाचे खळगे भरण्यासाठी भीक मागत आहेत. आणि आम्ही भारतीय भारत महासत्ताक तसंच विजन 2200 2020 पाहत आहोत. अपंगावर कुठल्याही साहित्याचा प्रभाव नाही. कोणीही त्यांच्या वेदना लिहित नाही. लाखात एखादा अपंग अधिकारी होतो, परंतु बाकीच्यांचं काय? त्यांना शिक्षण तरी खरोखर मिळतं का? सर्व शिक्षण अभियानांतर्गत किती अपंग मुलांना शिक्षण मिळालं? अपंगाच्या वेदना दाखवणारा एकही प्रसार माध्यम अजूनही जन्मास का आलं नाही? आज तक, DD news यांना अपंगाच्या वेदना, त्यांचं खरं शिक्षण, सामाजिक स्थान, त्यांचं पोट अजून का दाखवलं गेलं नाही? का दिसलं नाही? शासन प्रसार माध्यमांना याविषयी प्रोत्साहन का देत नाही? दिनांक 10 नोव्हेंबर 2009 एका वर्तमानपत्रात वाचले, वाचून आनंद झाला की 31 डिसेंबर 2009 पर्यंत सर्व रिक्त अपंगाचे सरकारी नोकरा कोटा भरला जाईल. परंतु खेदाने सांगावेसे वाटते, त्यानंतर तर काहीच कळलं नाही. शासन अपंगाचा कोटा भरला असं दाखवू शकतं का? कारण शासकीय अधिकारी प्रत्यक्ष पाहतो का? शंका वाटते. आजही भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष उलगडली झाली तरी पण किती महाविद्यालयात, माध्यमिक शाळांमध्ये आरक्षणातून अपंग शिक्षक प्राध्यापकांची नियुक्ती करण्यात आली आहे? आजही शासकीय प्रशासकीय कार्यालयामध्ये अपंग कर्मचारी आहेत का? अपंग कर्मचारी अधिकारी वर्गाकडे खरी आकडेवारी आहे का? रोस्टर, बिंदुनामावली किती शाश्वतरित्या भरली जाते का? प्रश्नच आहे. वाचक मित्रांनो, आपण म्हणाले की अपंग व्यक्ती आपलं वर्चस्व का सिद्ध करत नाहीत असे आपण म्हणाल, स्वतः का पुढे येत नाहीत, आम्हाला का भेटत नाहीत? परंतु विचार करा, ज्याला सहानुभूतीने वागवलं जातं, ज्याची उणी पदोपदी दाखवली जाते, ज्याला धड चालता येत नाही, बोलता येत नाही, दिसत नाही, तो काय तुमच्याजवळ येणार आणि आपलं रडगाणं काय सांगणार? तुमची दुःख तरी कमी आहेत का? राहिली गोष्ट वर्चस्व सिद्ध करण्याची, तर तशी संधी शिक्षण कुठे त्यांना मिळते? साधं मेडिकल इंजिनियर कोर्ससुद्धा त्यांना करता येत नाही. आजही जर MPSC, NET, SET, banking, UPSC, clerk, RRB, police, army या स्पर्धा परीक्षांमध्ये त्याला शारीरिक कमतरतेमुळे डावललं जातं, तर अपंगत्वाचं प्रमाण पाहिलं जातं. जसं 40%, 45%, 50% अपंग असणारा विद्यार्थी काम करण्यास समर्थ समजला जातो. आता मला सांगा, जास्त अपंग असून हा काय त्या मुलाच्या मुलीचा दोष आहे का? शासन त्यासाठी काही कर्तव्य नाहीत का? अरे हो, बरोबर आहे. शासन काय करणार? जेथे सरकार दरबारी खेटा मारून दिव्यांग अर्धमेला होतो, त्याला चांगली वागणूक दिली जात नाही. त्याचे आंदोलन दिल्ली दरबारी होत असताना मायबाप सरकार दुर्लक्ष करते. मग हे भारतीय नागरिक नाहीत का? ते त्यांचे मत दान करत नाहीत का? त्यांचे मत देत नाहीत का? त्यांचे हक्क त्यांना का दिले जात नाहीत? आता पोलीस खात्यातील काही जागा भरल्या जाणार आहेत, परंतु सहृदया मातृहृदयी देशमुख साहेब व मुख्यमंत्री साहेब ही या पिढीतली दया आली नाही. यांना पोलीस खात्यातील बैठकीच्या जागा दिव्यांग यांच्यासाठी राखीव ठेवता आल्या नाहीत का? परिवहन मंडळाने अपंगाचा अनुशेष भरला का? नेव्ही, आर्मी, BSF या सरकारी क्षेत्रात बैठे कामावर दिव्यांग आरक्षण लागू का नाही? नेटसाठीचे पासिंग स्ट्रक्चर पाहिलं तर अपंगांना जातनिहाय वर्गवारी गुण पात्रतेसाठी मिळवावे लागतात. मला सांगा, अपंगत्व काय जात पाहून येते? अपंगांना मागासवर्गीयापेक्षा 20 मार्क्स कमी मेरिट असावं. अपंगांना का कमी गुण पासिंगसाठी नकोत? ते तर अन्य यातना सहन करून शिक्षण घेतात. एकही महाविद्यालयाची नोंद ठेवत नाही. परंतु किती किती अपंग बांधवांना प्रामाणिकपणे शिष्यवृत्ती मिळते. अपंग मुलं दोन दोन मजले हातापायाच्या सहाय्याने चालून पिरियड्स प्रॅक्टिकल्स करतात. MPSC UPSCच्या बाबतीत मी बोलत नाही, आपण सुज्ञ आहात. वाचक मित्रांनो, शासन व अधिकारी या मुलांच्या परीक्षा शुल्क MPSC net set सुद्धा तुमच्यासारखीच वसूल करते. मला सांगा, जो आईवडिलांना दोन वेळच्या जेवणासाठी भार आहे ते काय रुपये 500, 250, 100चे DD काढणार, फॉर्म भरणार काय? वाचक मित्रांनो, 10 वर्षात भारतात पोलिओग्रस्त आढळलेला नाही आहे, मान्य आहे, परंतु अपघाताने कायमचे अपंग झालेले म्हणजे अंध, पांगळा, मतिमंद, पॅरालिसिस, मुका दर महिन्याला 20 तरुणांचा तरुणीचा भरणा झालेला असेल अंदाजे. तेव्हा मात्र नशिबाला दोष देऊ नका. घरात अपंग येईपर्यंत वाट पाहावी का? विचार करा भारतीय नागरिकांनो, दिव्यांग व्यक्तीचे पालक त्यांना कसे सांभाळत असतील? या भारतीय नागरिकांसाठी झटा, लढा द्या. दगदगीत ठेवा ज्वाला सळसळत्या रक्ताची, आन आहे तुम्हा तुमच्याच जन्मदात्याची. दगदगती ठेवा ज्वाला सळसळत्या रक्ताची, आन आहे तुम्हा तुमच्या जन्मदात्यांची. या अपंगासाठी लढा द्या, कारण त्याचा वाली कोणीच नाही तुमच्याशिवाय. दिसला एखादा अपंग व्यक्ती तर त्याला द्या खायला, त्याच्याशी आपुलकीने वागा, त्याला आर्थिक व मानसिक मदत करा. शासन दरबारी त्याची वेदना पोचवा. आपण जर एखादा मायपोट प्रसारमाध्यमात, वर्तमानपत्र, न्यूज चॅनल, वक्ता, पुढारी कार्यरत असाल तर अपंगाच्या वेदनेला वाचा फोडा, लिखाण करा. प्रत्येक शासकीय प्रशासकीय कार्यालयात माहिती अधिकार टाका व मिळवा अपंग कर्मचारी भरती, रिक्त पदे माहिती. तसेच जे दिव्यांग काम करत असतात आहेत सरकारी नोकरीत तर त्यांची कसून चौकशी करा. बघा, खोटे नकली तर सापडले त्यांच्यावर, त्यांना सर्टिफिकेट देणाऱ्या सिव्हिल सर्जन केली.
माहिती मिळवली गेली पाहिजे की त्यांनी दिव्यांग अपंग रोस्टर बिंदू नामावली राबवली आहे का? सन 2016चा कायदा पाळला आहे का? दिव्यांग आरक्षणचे भरतीचे का केले नाही? संचालक, उपसंचालक यांच्याकडे अपंग व्यक्तींना रिक्त पदे भरती प्रक्रिया राबवली का नाही? या शासन जबाबदार नाही का? ही दिव्यांग कायदा आणि घटनात्मक हक्काची पायमल्ली नाही का? हा गुन्हाच ना? मग का कायदेशीर कारवाई करण्यात येऊ नये? महाराष्ट्रातील शाळा महाविद्यालय ही मोठी रोजगार देणारी सरकारी क्षेत्र असताना दिव्यांग आरक्षण न राबवणे हा गुन्हा आहे. जर दिव्यांग आरक्षण संस्था.